मोठ्या संख्येने उपस्थित असलेला जनसमुदाय, बंधू आणि भगिनी, स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगटे हा मनस्वी मित्राची चाळीस वर्षाची संगत एक अनुभव मी आपल्या सगळ्यांना सांगतो. सत्त्याण्णव सालाच्या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक सहकार महर्षी शिवाजीदादा काळेसाहेब आणि आदरणीय नेते बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली लढत असताना अजित काका परदेशी यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी उमेदवारी अंतिम यादी जाहीर झाली. रामभाऊदादा बोरचटे यांचं नाव त्या पॅनलमध्ये नव्हतं. धोंडीभाऊ शेटनी त्या ठिकाणी अशी काही आक्रमक भूमिका घेतली. बऱ्याच मंडळांना रघुनाथ शेटना त्यांना माहिती ते हजर होते. सगळं वातावरण शांत झालं. पाच दहा मिनिटं असेच गेलेले या दोन्ही नेत्यांना रामभाऊदादांचं नाव त्या पॅनलमध्ये घ्यावं लागलं. दुसऱ्यावर अन्याय झालाय, कोणावर अन्याय होता सहन होत नव्हता. त्याचीच प्रचिती म्हणून पुढे दीर्घकाळ धोंडीभाऊ शेठला बाजार समितीत प्रतिनिधित्व करता आलं. आज सगळा त्यांचा परिवार पोरका झालाय. प्रदीपला ही सगळी धुरा पुढं चालवायची. आपण एवढा वेळ दिलाय तर त्याच्या पाठीमागे वेळोवेळी उभं राहायचं आपलं कर्तव्य आहे. जेव्हा जेव्हा समाजामध्ये राजकारणात कुठं प्रदीप प्रतिनिधित्व करीत असेल तेव्हा आपण सगळेजण त्याच्या बरोबर आहे, हाच विश्वास या ठिकाणी द्यायचा. माझा परिवार रघुनाथ शेठ लेंडे, सन्माननीय अंकुश शेठ आंबे, तुषारभाऊ थोरात, अशोक शेठ सोनवणे, शामभाऊ माळी, आदरणीय आपले सन्मित्र उद्योजक किशोर शेठ दांगट आणि आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं मी या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. हरिओम तत्सत.